शेख हसीना यांच्या या प्रयत्नाच्या नंतर हायकोर्टाचा हा 5 जून 2024ला हा निकाल. आरक्षणाच्या आंदोलनाला आता राजकीय वळण लागते. डाऊन हसीना अशा प्रकारचा ट्रेंड ट्विटरवर व्हायरल केला जातो. दुकाने जाळली जातात. ज्या ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक आहेत त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय केला जातो, त्यांची संपत्ती, त्यांची घरं जाळली जातात, त्यांच्या महिलांची इज्जत लुटल्या जाते. सुरुवात करूया 1947पासून. ची लोकसंख्या होती ही 30%, 7% राहिलेली आहे फक्त. हे कसं काय झालं? शेख मुजीबुर रहमान हे आवामी लीग या पक्षाची स्थापना करतात. अत्याचार हा एक अमेरिकन डिप्लोमॅट पाहत होता. हा अमेरिकन डिप्लोमॅट कोण होता? ज्या प्रकारे सुनियोजित पद्धतीने ठरवून त्यावेळेस सुद्धा हिंदूंचा जेनोसाईड केला गेला होता, त्याच प्रकारे आज ज्या घटना घडत आहे याच्यामध्ये सुद्धा ह्याच घटनांची पुनरावृत्ती होताना दिसत आहेत मित्रांनो. Bangladesh nationalist party BNP, आणि जसा हा BNP Bangladesh nationalist party हा पक्ष सत्तेमध्ये येतो तसाच हा जियाउर रहमान ऑगस्ट 1975मध्ये बांगलादेशची राज्यघटना बदलतो आणि बांगलादेशला इस्लामिक रिपब्लिक घोषित करतो. त्यामागे मित्रांनो एक महत्त्वाचं संघटना आहे जमाते इस्लामी. 5 जून 2024 बांगलादेश हायकोर्टाचा एक निकाल येतो. या निकालात काय म्हटलेलं होतं? या निकालात म्हटलेलं होतं की बांगलादेश ज्यावेळेस स्वतंत्र झाला म्हणजेच 1971च्या बांगलादेश स्वातंत्र्य संग्रामातील जे स्वातंत्र्य सेनानी होते त्यांच्या वारसांना जे देण्यात येणारं आरक्षण होतं, जे बांगलादेशमध्ये 30% आरक्षण आहे, हे आरक्षण कायम राहणार असा बांगलादेश हायकोर्टाचा निकाल हा 5 जून 2024ला येऊन जातो. या निकालानंतर देशामध्ये बांगलादेशामध्ये आंदोलनाला सुरुवात होते. या निकालानंतर पंतप्रधान शेख हसीना या प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये शेख हसीना सांगतात की हायकोर्ट एक स्वायत्त संस्था आहे आणि हायकोर्टाच्या या निकालाचा आपण मान ठेवायला हवा आणि ज्या प्रकारे हे आरक्षण हायकोर्टने कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा आपण स्वागत करायला हवं आणि हे आरक्षण जर स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना नाही द्यायचं तर का ते रजाकारांना द्यायचं? आता हे आरक्षण 2018मध्ये शेख हसीना यांनी कमी करण्याचा पहिलेच प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर 2018मध्ये शेख हसीना यांच्या या प्रयत्नाच्या नंतर हायकोर्टाचा हा 5 जून 2024ला हा निकाल येतो. या निकालानंतर आंदोलनं होतात. त्याच्यानंतर शेख हसीना ह्या प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रजाकार ह्या शब्दाचा त्यांच्याकडून वापर केला जातो आणि रजाकार ह्या शब्दाचा अर्थ बांगलादेशमध्ये 1971मध्ये ज्या लोकांनी किंवा ज्या घटकांनी पाकिस्तान आर्मीला मदत केली होती बांगलादेशी लोकांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी, त्या लोकांच्या संदर्भात रजाकार हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. तर शेख हसीना यांच्या ह्या स्टेटमेंटचा अर्थ अशा प्रकारे संपूर्ण देशामध्ये समजवण्यात येतो की शेख हसीना यांनी या संपूर्ण देशाला रजाकार असं संबोधलं आहे. याच्यानंतर संपूर्ण लोक आम्ही रजाकार आहोत अशा प्रकारच्या घोषणा देत रस्त्यांवर उतरतात. हायकोर्टाच्या या निकालाच्या नंतर 6 दिवसांनी सुप्रीम कोर्टाचा निकाल येतो आणि सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा हा निकाल रद्दबातल करते आणि आरक्षण मागे घेते. आणि या आंदोलकांची मागणी आता आरक्षण विरोधात नसून आता ती मागणी ही डायरेक्ट पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात होऊन जाते आणि आंदोलक हे पंतप्रधान शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी करायला लागतात. #स्टेपडाऊन हसीना अशा प्रकारचा ट्रेंड ट्विटरवर व्हायरल केला जातो. जे आंदोलन एका आरक्षणाच्या मुद्द्यासाठी चालू झालेलं असतं त्या आरक्षणाच्या मुद्द्याला बाजूला ठेवून आता हे आंदोलन राजकीय झालेलं आहे आणि परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेशमधून निघून भारतामध्ये आश्रय घ्यावा लागतो. परिस्थिती एवढी हाताबाहेर चालली जाते. यानंतर संपूर्ण बांगलादेशामध्ये दंगली उसळतात, हिंसक घटना घडायला सुरुवात होते आणि सुरुवात होते ते हिंदूंच्या विरुद्ध अत्याचारांना.
हिंदूंची घरं जाळली जातात, दुकाने जाळली जातात. ज्या ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक आहेत त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय केला जातो, त्यांची संपत्ती, त्यांची घरं जाळली जातात, त्यांच्या महिलांची इज्जत लुटल्या जाते, हिंदूंच्या कत्तली केल्या जातात. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सध्या नेटवर उपलब्ध आहेत. हिंदूंच्या घरांबाहेर मोठी गर्दी जमा होऊन त्यांच्या घरावर हल्ले केले गेले, हिंदूंच्या महिलांची इज्जती लुटल्या गेल्या आणि त्यांच्या संपत्तीसुद्धा लुटल्या गेली, त्यांच्या जमिनीवर ताबा मिळवण्यात आला, त्यांची दुकाने लुटल्या गेली, हिंदूंच्या मंदिरावरसुद्धा हल्ले करण्यात आलेले आहेत, मंदिराला आग लावल्याच्या घटना या ठिकाणी झालेल्या आहेत, मंदिरातील मूर्त्यासुद्धा तोडल्याच्या घटना झालेल्या आहेत. मित्रांनो, याशिवाय ह्या दंगलींचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडिया साईटवर व्हायरल आहेत. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराची ही काही पहिली वेळ नाही, याचा खूप मोठा इतिहास आहे. व्हिडिओमध्ये या संपूर्ण इतिहासाची आपण माहिती घेणार आहे. हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, jay bhagavan mandali या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी kishor gite आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण सुरुवात करूया 1947पासून. ज्यावेळेस 1947मध्ये भारत आणि पाकिस्तान यांची फाळणी झाली होती त्यावेळेस पाकिस्तान हा दोन भागामध्ये होता. सध्याचा जो पाकिस्तान आहे हा पाकिस्तान आणि सध्याचा असलेला बांगलादेश हा पाकिस्तानचा पूर्व भाग होता. याला पूर्व पाकिस्तान असं म्हणण्यात येत होतं. त्यामध्ये लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केल्याच्या नंतर मुस्लिम बहुसंख्य असलेला जो भाग होता तो भाग म्हणजे सध्याचा बांगलादेश, आणि सध्याचा हा बांगलादेश हा 1947चा पूर्व पाकिस्तान होता. 1947मध्ये जेव्हा हा पूर्व पाकिस्तान आणि सध्याचा असलेला पाकिस्तान असं दोन मिळून एक पाकिस्तान देश होता. आणि त्यावेळेस या पूर्व पाकिस्तानमध्ये हिंदूंची लोकसंख्या होती ही 30%. 1947मध्ये त्यावेळेस या पूर्व पाकिस्तानमध्ये हिंदूंची लोकसंख्या ही 30% होती. आज रोजी या पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदूंची लोकसंख्या ही 7% राहिलेली आहे फक्त. हे कसं काय झालं? बांगलादेशमध्ये हिंदूंचे होणारे अत्याचार आणि त्यांचे केले जाणारे धर्मपरिवर्तन ह्या काही नवीन गोष्टी नाही आहेत. 1947मध्ये ज्यावेळेस भारताची फाळणी होऊन भारत आणि पाकिस्तान असे दोन राष्ट्र ज्यावेळेस तयार झाले, यामध्ये जे मूळ पाकिस्तानातले लोक होते किंवा जे पंजाब बेस पाकिस्तान होता, हे बंगाल बेस जो पूर्व पाकिस्तान होता यांचा द्वेष करायचा. पाकिस्तानातील ज्या पॉवरफुल शक्ती होत्या ह्या त्यावेळेससुद्धा ह्या बंगाली लोकांचा राग करत होत्या आणि पाकिस्तानवर बंगाल्यांची सत्ता यायला नको यासाठी कटकारस्थाने तेव्हापासून केल्या जात होते. या कटकारस्थानांमुळे 1947पासून बांगलादेशवर पाकिस्तान अन्याय अत्याचार करत होता. त्याला कारण म्हणजे या बंगाली क्षेत्रामध्ये असलेला बंगाली भाषेबद्दलचा अभिमान. बांगलादेशमध्ये जे लोक त्यावेळेस राहत होते म्हणजेच पूर्व पाकिस्तानमध्ये जे लोक राहत होते यांना बंगाली भाषेचा जो असलेला अभिमान होता हा या पाकिस्तान्यांना सहन होत नव्हता. बंगाली कमजोर आहे, बंगाली राज्य करू शकत नाही, पाकिस्तानचा पंतप्रधान हा एखादा बंगाली नको अशी पाकिस्तानच्या त्यावेळेसच्या नेत्यांची समजूत असल्यामुळे ते कंटिन्यू या बंगाली जनतेवर अन्याय अत्याचार करत होते. आणि या अन्याय अत्याचाराला तोंड फोडलं ते शेख मुजीबुर रहमान यांनी. शेख मुजीबुर रहमान कोण आहेत? तर शेख मुजीबुर रहमान यांनाच बांगलादेशचे जनक म्हटले जाते. या शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची तोडफोड होतानाचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हे शेख मुजीबुर रहमान हे सध्याच्या बांगलादेशच्या ज्या पंतप्रधान होत्या शेख हसीना यांचे वडील होते. शेख मुजीबुर रहमान यांनी याच बंगाल प्रांतामध्ये किंवा पूर्व पाकिस्तानामध्ये मोठं आंदोलन उभं केलं. हे शेख मुजीबुर रहमान हे आवामी लीग या पक्षाची स्थापना करतात. आणि मित्रांनो, 1970मध्ये परिस्थिती अशी बनते की शेख मुजीबुर रहमान हे पाकिस्तानचे PM बनतील अशा प्रकारचा प्रतिसाद ह्या त्यांच्या आवामी लीग या पक्षाला मिळतो. परंतु पश्चिम पाकिस्तानला हे मान्य नव्हतं. पश्चिम पाकिस्तान म्हणजे सध्याचा असलेला पाकिस्तान, त्याला ही गोष्ट मान्य नव्हती एखाद्या बंगाल्याने पाकिस्तानवर राज्य करणे. यावर तेव्हाचा PPP म्हणजेच पाकिस्तान पीपल्स पार्टी या पक्षाचा नेता जुल्फिकार अली भुत्तो आणि तेव्हाचा पाकिस्तानचा लष्करी प्रमुख याया खान हे दोघं मिळून एक कारस्थान करतात. पाकिस्तानवर बंगाल्यांची सत्ता नको या द्वेषातूनच 25 मार्च 1971मध्ये स्वतंत्र बांगलादेश तयार होतो. 1971 नंतरच या जनरल याया खान याच्या लेखी ऑर्डरनंतरच पाकिस्तान आर्मी ही पूर्व पाकिस्तानमध्ये स्वतःच्या जनतेवर अन्याय अत्याचार करायला सुरुवात करते आणि ज्या प्रकारचे जुलूम अत्याचार ही पाकिस्तान आर्मी ही पूर्व पाकिस्तानवर करत होती, पूर्व पाकिस्तानातील जनतेवर करत होती, ही संपूर्ण घडामोड, हे संपूर्ण अत्याचार हा एक अमेरिकन डिप्लोमॅट पाहत होता. हा अमेरिकन डिप्लोमॅट कोण होता? हा अमेरिकन डिप्लोमॅट होता आर्चर ब्लड. हा आर्चर ब्लड पश्चिम पाकिस्तानमध्ये जी अमेरिकेची एम्बसी होती याच एम्बसीचं एक कॉन्सुलेट हे पूर्व पाकिस्तानमध्ये होतं. म्हणजे सध्याच्या बांगलादेश आणि तेव्हाच्या पूर्व पाकिस्तानमध्ये अमेरिकन एम्बसीचं एक कॉन्सुलेट होतं. या कॉन्सुलेटमध्येच कॉन्सुलेट जनरल असलेला आर्चर ब्लड हा त्याच्या पुस्तकांमध्ये ह्या सर्व गोष्टीची नोंद करतो आणि याशिवाय अमेरिकन सरकारला त्या ठिकाणून टेलिग्राम पाठवतो आणि हा आर्चर ब्लड जे सर्व टेलिग्राम अमेरिकन सरकारला पाठवतो या संपूर्ण टेलिग्रामावर आधारित त्याचं ब्लड टेलिग्राम या नावाने पुस्तक तो प्रकाशित करतो आणि या पुस्तकांमध्ये सुद्धा ह्या संपूर्ण अमानुष वागणुकीचे आणि ह्या एका जेनोसाईड्सचं संपूर्ण वर्णन हा आर्चर ब्लड त्याच्या पुस्तकांमध्ये करतो. तो लिहितो कशा प्रकारे पाकिस्तान आर्मीच्या जनरल असलेल्या याया खानच्या लेखी ऑर्डरनुसार हिंदू पुरुषांना निवडून मारून टाका आणि त्यांच्या महिलांचे बलात्कार करा, त्यांच्यासुद्धा हत्या करा, अशा प्रकारची लेखी ऑर्डर त्यावेळेस पाकिस्तान सैन्याकडे असल्याचे तो त्याच्या टेलिग्राममध्ये अमेरिकन सरकारला कळवतो. ज्या प्रकारे सुनियोजित पद्धतीने ठरवून त्यावेळेससुद्धा हिंदूंचा जेनोसाईड केला गेला होता, त्याच प्रकारे आज ज्या घटना घडते याच्यामध्ये सुद्धा ह्याच घटनांची पुनरावृत्ती होताना दिसत आहेत मित्रांनो. आजही हिंदू बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक आहे. त्यावेळेस तर 30% होते, त्यावेळेस 30% म्हणजे हा आकडा खूप मोठा होता. तरीसुद्धा डिसेंबर 1971ला भारतीय सेना ही बांगलादेशवर कूच करते आणि अवघ्या 13 दिवसामध्ये पाकिस्तान सैन्याचा त्या ठिकाणी पराभव होतो आणि 16 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तान सैन्याच्या वतीने जनरल नियाझी हा शरणागतीच्या डॉक्युमेंट्सवर स्वाक्षरी करतो. यावेळेस पाकिस्तानचे 93,000 सैन्य हे भारताच्या ताब्यात असते, परंतु त्यावेळेस भारताने या पाकिस्तानच्या या सैनिकांवर त्यांनी केलेल्या अन्याय अत्याचार विरोधात कोणतीही कारवाई भारतामध्ये केल्या जात नाही. त्यांना ताब्यात ठेवलं जातं, तुरुंगात ठेवलं जातं आणि 7 महिन्यानंतर म्हणजे जुलै 1972मध्ये या 93,000 पाकिस्तान सैन्याला विदाऊट कोणतीही पनिशमेंट न देता भारताने सोडलं होतं. पाकिस्तानचे हे सैनिक याच्यानंतर भारतावर चालून आले हे सर्वांना माहीत आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस 1971मध्ये हे पाकिस्तानी सैन्य पूर्व पाकिस्तानामध्ये म्हणजे सध्याच्या बांगलादेशमध्ये लोकांवर अन्याय अत्याचार करत होते, महिलांच्या इज्जती लुटत होते, त्यावेळेस त्यांना मदत करणारे सुद्धा बांगलादेशमधलेच होते. या बांगलादेशमध्ये असे अनेक घटक होते ज्यांनी त्यावेळेस त्या पाकिस्तानी सैन्याला मदत केली होती आणि ज्यांच्याबद्दल पंतप्रधान शेख हसीना यांनी रजाकार शब्दाचा वापर केला होता. तेच लोक ज्यांनी हिंदूंच्या कत्तलीसाठी त्यावेळेस पाकिस्तानी सैन्याची मदत केलेली होती, यांच्यासाठीच पंतप्रधान शेख हसीना यांनी रजाकार शब्दाचा वापर केला होता. याच्यानंतर मित्रांनो, शेख हसीना यांचे वडील म्हणजे शेख मुजीबुर रहमान हे पाकिस्तानची राज्यघटना तयार करून घेतात स्वतःच्या नेतृत्वामध्ये. या राज्यघटनेमध्ये बहुपक्षीय संसदीय लोकशाही ही शासनव्यवस्था असते, तर राज्य हे धर्मनिरपेक्ष राज्य असते. अशा प्रकारची राज्यघटना हे शेख मुजीबुर रहमान तयार करतात. बांगलादेशचे जनक मानले गेलेले शेख मुजीबुर रहमान यांची हत्या त्यांचा लष्कर प्रमुख जियाउर रहमान हा करतो. त्यावेळेस शेख हसीना ह्या घरात हजर नसल्यामुळे, त्या शिक्षणासाठी विलायतेत असल्यामुळे त्यांचा जीव असतो आणि या जियाउर रहमानने पुढे एका पक्षाची स्थापना केली आणि तो पक्ष म्हणजेच bangladesh nationalist party BNP. आणि जसा हा BNP Bangladesh nationalist party हा पक्ष सत्तेमध्ये येतो, तसाच हा जियाउर रहमान ऑगस्ट 1975मध्ये बांगलादेशची राज्यघटना बदलतो आणि बांगलादेशला इस्लामिक रिपब्लिक घोषित करतो.
इस्लामिक रिपब्लिक म्हणजे इस्लाम व्यतिरिक्त कोणत्याही धर्माच्या व्यक्तीला बांगलादेशमध्ये अधिकृत मान्यता नसेल, त्यांना मूलभूत अधिकार नसतील, त्यांचे मानव अधिकारसुद्धा नसतील, अशा प्रकारची तरतूद आणि अशा प्रकारे राज्यघटनेमध्ये बदल हा जियाउर रहमान करतो. आणि या जियाउर रहमानचाच हा BNP पक्ष असतो आणि हा सध्या हाच पक्ष बांगलादेशमध्ये अपोजिशनमध्ये आहे आणि या आंदोलनाच्या मागे याच पक्षाचा मोठा हात आहे. यानंतर ज्यावेळेस शेख हसीना या सत्तेमध्ये येतात त्यावेळेस शेख हसीना या राज्यघटनेमध्ये पुन्हा बदल करायचा प्रयत्न करतात. पुन्हा ज्या प्रकारे त्यांच्या वडिलांनी राज्यघटना बनवली होती त्या प्रकारे धर्मनिरपेक्ष राज्यघटना आणि शासन पद्धती बदलण्याचा प्रयत्न शेख हसीना या करतात, परंतु सुप्रीम कोर्ट त्यांची ही दुरुस्ती फेटाळून लावते. त्यामुळे हा बदल जो शेख हसीना यांना करायचा असतो तो बदल त्या करू शकत नाहीत. मित्रांनो, 1971मध्ये पाकिस्तानला मदत करणाऱ्या तसेच चीनला सुद्धा मदत करणाऱ्या ज्या बाबी होत्या, ज्या जे घटक होते, जी लोकं होती, सर्व लोकं एका ठिकाणी गोळा होतात आणि एक पक्ष बनवतात आणि तो पक्ष म्हणजेच BNP, Bangladesh nationalist party. आणि या BNP पक्षाची स्थापना करणारा जियाउर रहमान याची बायको म्हणजेच बेगम खलिदा जिया या बांगलादेशच्या 2 वेळेस पंतप्रधान राहून गेलेल्या आहेत. यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोपसुद्धा करण्यात आलेले होते आणि या आरोपांमुळे त्या जेलमध्ये सुद्धा होत्या शेख हसीना यांच्या कार्यकाळामध्ये. मित्रांनो, या BNP पक्षाचं जे राजकारण आहे हे संपूर्ण भारतविरोधी राजकारण आहे आणि कट्टर दहशतवादी इस्लामिक विचारधारेचे जे घटक आहेत यांच्या बाजूने राहणारी यांची विचारधारा आहे. या कट्टर इस्लामिक विचारधारांच्या समर्थनार्थ या BNP पक्षाने अनेक वेळा कार्यवाहीसुद्धा केलेली आहे. या BNP पक्षावर पंतप्रधान असलेल्या शेख हसीना यांनी बंदी घातली होती आणि या बंदीच्या निषेधार्थ या BNP पक्षाने फेब्रुवारी 2024मध्ये जे इलेक्शन बांगलादेशमध्ये झाले त्या इलेक्शनवर बहिष्कार टाकला होता. मित्रांनो, 1971मध्ये पाकिस्तानी सैन्याला मदत करणाऱ्या घटकांमध्ये काही मुल्ला मौलवीसुद्धा होते. या सर्व मुल्ला मौलवींच्या विरोधामध्ये कारवाई करण्याचे आदेश शेख हसीना यांनी दिले आणि संपूर्ण पुराव्यानिशी बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टासमोर हे सादरसुद्धा केले आणि या मुल्ला मौलवींना बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टाद्वारे फाशीची शिक्षासुद्धा सुनावण्यात आली आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर शेख हसीना यांनी या सर्वांना फाशीसुद्धा दिली. त्यामुळे ही कट्टर इस्लामिक विचारधारा असलेले हे लोक त्यावेळेस दुखावले गेलेले होते आणि या सर्व कट्टर इस्लामिक विचारधारांना पाठिंबा देणारा पक्ष म्हणजे BNP. या सर्व आंदोलनांच्या मागे मित्रांनो एक महत्त्वाचं संघटन आहे, जमाते इस्लामी. हे जमाते इस्लामी हे कट्टर विध्वंसक विचार असलेलं इस्लामिक संघटन आहे आणि हे संघटन ज्या तत्त्वज्ञानाला फॉलो करते त्या तत्त्वज्ञानाचा जन्म भारताच्या UPच्या देवबंद या ठिकाणी झालेला आहे आणि हे तत्त्वज्ञान इस्लामच्या सुन्नी या पंथामध्ये मोडते. या जमाते इस्लामी या संघटनावर सौदी अरेबियाने सुद्धा बॅन लावलेला आहे. सौदी अरेबियाचे जे राजा आहेत MBS Mohammed bin Salman यांनी सुद्धा या जमाते इस्लामी या संघटनावर बॅन लावलेला आहे. एवढं विघातक हे संघटन आहे आणि याच जमाते इस्लामी या संघटनेची शाखा असलेल्या इस्लामी छात्र शिबिर या संघटनेद्वारा हे सर्व आंदोलनं चालवले गेली. या संपूर्ण विद्यार्थ्यांचं आणि या युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या या सुशिक्षित वर्गाचं ब्रेन वॉशिंग या जमाते इस्लामीद्वारा करण्यात आलं. यामागे फायदा कोणाला आहे तर तो या कट्टर इस्लामिक विचारधारा असलेल्या जमाते इस्लामी आणि BNP पक्ष यांना. मित्रांनो, सध्याचा हा जो वाद आहे याची सुरुवात हे 30% आरक्षण जे स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना देण्यात आलं त्या विषयावरून या आंदोलनाला सुरुवात झाली. हायकोर्टाचा निकाल आला. हायकोर्टाच्या निकालानंतर शेख हसीना यांची प्रेस कॉन्फरन्स होते. त्या प्रेस कॉन्फरन्सच्या 6 दिवसानंतर सुप्रीम कोर्टाचा पुन्हा निकाल येतो ज्याच्यामध्ये हे आरक्षण मागं घेतले जाते. परंतु आरक्षण मागं घेतल्यानंतर आंदोलन मागे होत नाही, उलटं आंदोलन आणखीन वाढतं आणि त्याच्यात दंगली व्हायला सुरुवात होते. हिंदूंना टार्गेट केलं जातं, हिंदूंची घरं जाळल्या जातात, हिंदूंच्या कत्तली होतात. यामागे USA आणि चीनचा सुद्धा हात असल्याचे सांगितले जाते. फेब्रुवारी 2024मध्ये शेख हसीना यांनी या प्रकारचं स्टेटमेंटसुद्धा दिलं होतं की त्यांना अमेरिकेकडून अशा प्रकारची ऑफर मिळालेली आहे.
अमेरिकेच्या काही अटी आहेत, त्या जर मान्य केल्या तर झालेल्या निवडणुकांमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण येणार नाही. परंतु शेख हसीना यांनी त्यांचं ते प्रपोजल त्यावेळेस मान्य केलं नाही. हे प्रपोजल काय होतं? कोणत्या प्रपोजलबद्दल शेख हसीना बोलत होत्या? भारताचा काही भाग आणि बांगलादेशचा काही भाग मिळून एक ख्रिश्चन राष्ट्र तयार करण्याचा मनसुबा USAचा आहे आणि त्या संदर्भात प्रपोजल हे शेख हसीना यांना देण्यात आलं होतं. परंतु शेख हसीना यांनी ते प्रपोजल मान्य केलं नाही आणि बांगलादेशच्या जवळ असलेलं सेंट मार्टिन आयलंड याची सुद्धा मागणी USAकडून झाल्याचे शेख हसीना यांनी सांगितले होते. USAला हे आयलंड कशासाठी पाहिजे होतं? तर USAला या आयलंडवर स्वतःचा बेस बनवायचा होता आणि ज्याचा बेस त्या ठिकाणी राहील त्याचं त्या संपूर्ण क्षेत्रावर कंट्रोल राहील, यासाठी USA त्या आयलंडच्या मागे लागलेला होता आणि शेख हसीना यांच्या नकारानंतर हे संपूर्ण प्रकरण चालू झालं. या कट्टर इस्लामिक संघटनांना फंडिंग करण्यात आली. अशा प्रकारे देशातलं वातावरण खराब करण्यात आलं. त्या आरक्षणाच्या आंदोलनाला मोठं करण्यात आलं आणि या आरक्षणाच्या आंदोलनाच्या आड या कट्टर इस्लामिक विचारधारांनी त्याच गोष्टी केल्या ज्या 1971मध्ये पाकिस्तान आर्मीने केल्या होत्या. या सर्व गोष्टींना बळी ठरले ते त्या ठिकाणचे अल्पसंख्याक हिंदू. आणि या सर्व घडामोडीनंतर शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर आता जे सरकार बनणार ते या BNP पक्षाद्वारा बनवण्यात येणार आणि हा BNP पक्ष हा कट्टर इस्लामिक मानसिकतेला पाठिंबा देणारा पक्ष आहे. भारताविरुद्ध करण्यात आलेल्या अतिरेकी कारवायांमध्ये सुद्धा या BNP पक्षाचा हात होता. अनेक दहशतवाद्यांना समर्थन करण्याचे आणि त्यांना आश्रय देण्याचं काम या BNP पक्षांकडून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदू यांची परिस्थिती खरोखर दयनीय आहे. या संदर्भात भारत सरकारने योग्य ती कारवाई करायला हवी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.